हॅलो मैत्रिणींनो, तर Silai course या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा मग मैत्रिणींनो, बऱ्याच ताईंच्या अशा कमेंट्स आल्या आहेत ना, खास करून आज मला म्हणजे 2 दिवसापूर्वीच कमेंट्स आलेली एका ताईची की ताई Blouse अगदी परफेक्ट असा टीच होतो, परंतु ज्यावेळेस Blouse आपण टीचिंग करतो तर कटोरी ब्लाऊजचा फ्रंट बाजूचा जो पार्ट असतो, जो साईड पार्ट असतो आणि कटोरीचा जो पार्ट असतो, तर कटोरीपेक्षा जो साईड पार्ट असतो तो कमी पडतो. आणि बाकीच्या ताईंचे काय कमेंट्स होते की कटोरीचा जो पार्ट असतो तो कमी पडतो आणि कटोरीचा साईड पार्ट हा जास्त होतो, म्हणजे कमी जास्त दोघांमध्ये होतं. तर असं का होतं ते मी तुम्हाला ह्याच टॉपिकवरती आज डिटेलमध्ये इथे समजावून सांगणार आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करायचा नाही. तुम्हाला Paper cutting करताना कोणत्या गोष्टी चेक करून कटिंग करायचंय, कटिंग केल्यानंतर कोणत्या गोष्टी मेन पॉइंट लक्षात घेऊन तुम्हाला ते Paper cutting आपलं परफेक्ट असं कटिंग झालेलं आहे की नाही ते कसं चेक करायचंय हे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज डिटेलमध्ये सांगणार आहे. जर तुम्ही ह्या पद्धतीने ही ट्रिक्स जर तुम्ही फॉलो केली तर तुमचं जे कटोरीचा साईड पार्ट किंवा कटोरीचा पार्ट हा कमी जास्त होतो तो होणार नाही. आणि आज आपण हा पहिला पार्ट बघणार आहोत आणि दुसऱ्या पार्टमध्ये मी ते सर्व फ्रंट बाजूचा पार्ट हा शिवून दाखवणार आहे. तिथे सुद्धा कमी जास्त कसं होतं किंवा होत नाही तर ते त्याच्यावरती काय उपाय आहे वगैरे ते सर्वच सांगणार आहे टीचिंग मध्ये सुद्धा. तर व्हिडिओ तुम्हाला कुठे स्किप न करता एंडिंग पर्यंत बघायचं आहे. तर हा व्हिडिओ बघितल्यानंतर नेक्स्ट व्हिडिओ उद्याला अपलोड होणार आहे, तर उद्या पण तो व्हिडिओ तुम्ही बघा, म्हणजे तुमचे जे डाऊट आहे ते क्लिअर होतील. आणि एकाच व्हिडिओमध्ये सांगायला तर तो जास्त व्हिडिओ मोठा होतो, म्हणून मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये परत सांगणार आहे. तर टीचिंग करताना ते सांगणार आहे. ओके, तर इथे आपण जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपण इथे कटोरी ब्लाऊजचं हे जे Blouse पिसावरती म्हणजे अस्तरवरती मी इथे मार्किंग करून ठेवलेले आहे. तर इथे तुम्ही बघू शकता जो कटोरी आणि कटोरीचा साईड पार्ट आहे, तर इथे एका ताईचं कमेंट्स आली की ताई जो कटोरीचा साईड पार्ट आहे तो मला कटोरी जोडताना इथे साईड पार्ट असतो हा पार्ट तो कमी पडतो, तो कमी का पडतो ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर ऍक्च्युली तुमचा जो कटोरीचा पार्ट असेल तो जास्त होत असेल, याच्यापेक्षा जास्त होत असेल तर तुमचं Paper cutting केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने हे लावून बघायचं आहे. म्हणजे इथे तुम्हाला चेक करायचंय. चेक केल्यानंतर तुमचं 0.75 इंच हे खाली कटोरीचा पार्ट फक्त 0.75 इंच एक्स्ट्रा यायला पाहिजे, जास्त नाही यायला पाहिजे, 0.75 इंच. तर परफेक्ट म्हणजे मी तुम्हाला सांगते इथे अर्धा इंचाच मेन म्हणजे कटोरी साईड कटोरीचा पार्ट हा एक्स्ट्रा यायला पाहिजे, परंतु नवीन शिकताना खूप कमी जास्त आपण कपडा दाबतो, त्याच्यामुळे मी तुम्हाला इथे 0.75 इंच सांगितलेलं आहे. तर फिक्स इथे 0.75 इंच आपला हा कटोरीचा पार्ट इथे यायला पाहिजे. ओके, तर आता तुमचा साईड पार्ट हा कमी पडतो, तर आपली जी कटोरी असते ती ज्यावेळेस आपण टीचिंग करतो त्यावेळेस ओढून लावायची नाही, एकदम ओढून, कारण ती आपली कशामध्ये तिरकस धाग्यामध्ये म्हणजे उरेब म्हणतात त्याला, हिंदीमधून उरेप म्हणतात. तर अशा पद्धतीने तिरकस कपड्यामध्ये ती आपण ठेवून कट करतो, म्हणून ते जे धागे असतात, हे कटोरीचा हा जो इथला सेप आहे तो ते धागे जे असतात ते तिरकस धाग्यामध्ये असतात, त्याच्यामुळे ते ताणलं जातं. ओके, ताणल्यामुळे तो पार्ट पण जास्त होतो. म्हणून तुम्हाला ज्यावेळेस कटोरीला हा जो पार्ट असतो तो अशा पद्धतीने जोडताना तुम्हाला काय करायचंय इथे, हे बघा इथे जोडताना तुम्हाला हे बघा अशा पद्धतीने परफेक्ट असं माझं इथे कटोरीचा साईड पार्ट हा जोडून होतोय, कुठेही कमी जास्त. तर जोडताना तुम्हाला हा जो पार्ट आहे तो कपड्यावरती अजिबात ओढायचा नाही. जर तुम्ही ओढून लावला तर हा पार्ट जास्तच होणार आहे. ओके, आणि हा सुद्धा आता तुम्ही बघता हा कटोरीचा हा पार्ट जसा उरेपमध्ये येतो तसा हा सुद्धा भाग उरेपमध्येच येतो, म्हणजे तिरकस धाग्यामध्येच येतो आणि तो तिरकस धाग्यामध्येच यायला पाहिजे. तर कोणी म्हणतं कटोरी कमी पडतं किंवा हा जो पार्ट असतो तो जास्त होतो, म्हणजे दोन्ही मधून जो कमी जास्त होतो तो तो उरेपमध्ये असतो, तो कोणताही भाग जोडताना ओढायचा नाही. ज्यावेळेस तुम्ही शिवता तर याच्यापेक्षा या कटोरीच्या साईड पार्ट पेक्षा तुमचा हा जो पार्ट आहे तो अर्धा इंचानी आणि जास्तीत जास्त पाऊण इंचानी तुमचा हा कटोरीचा पार्ट तुमचा जास्त असायला हवा साईड पार्ट पेक्षा. ओके, तर इथे हे तुम्हाला समजलं असेल. आता मी इथे तुम्हाला काय सांगणार आहे, आता आपली जी मार्जिन आहे ती मार्जिन वरती मी इथे बघा मार्किंग करून ठेवलं, तर इतकं हे जे मार्किंग आहे ते आपल्या शिलाईमध्ये दाबलं जाणार आहे कटोरीचं. ओके, आणि इकडे पण आपल्या हे कटोरीमध्ये शिलाईमध्ये दाबलं जाणार आहे अशा पद्धतीने. तर मेन म्हणजे इकडनं आपल्याला कमी पडतं किंवा जास्त होते तुमचं, तर ते डाऊट आपण इथे क्लिअर करणार आहोत. तर इथे मी आता ही कटोरी आपली ती फोल्ड करून घेते. तर इथे Paper आहे, थोडंसं सावकाश पद्धतीने फोल्ड करायला लागणार, कारण कस्टमरचं Paper पॅटर्न मी इथे करून ठेवलेले आहे. अजून फाटलं तर ते मला परत काढायला लागेल. आता इथे मी पिनअप लावून घेत आहे. हे बघा, पिनअप लावल्यानंतर आता इथे तुम्ही Paper cutting केल्यानंतर तुम्हाला पहिले चेक करायचं आहे आपला जो साईड पार्ट आहे, जितकी मार्जिन आपण शिलाईमध्ये दाबणार आहोत ना त्याच्यावरती हे बरोबर ठेवायचं आहे. हे बघा इथे येणार आहे आपला, त्याच्यानंतर हे इथे येणार आहे आणि इथे येणार आहे. हे बघा अगदी परफेक्ट आपला इथे तुम्ही बघू शकता परफेक्ट आपला साईड पार्ट इथे येतोय. हे बघा कुठेही कमी जास्त झालेला नाहीये. आता हे पेपरवरती आहे म्हणून तुम्हाला इथे थोडंसं समजायला थोडं मुश्किल म्हणजे हे वाटत असेल, परंतु ह्या पद्धतीने मी तुम्हाला क्लिअर कट सांगते. म्हणजे Paper पॅटर्न कट करताना तुमच्या काही चुका होत असतील तर ते तुम्ही क्लिअर करू शकता. आणि शिवताना सुद्धा तुम्हाला मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेल की शिवताना तुमचं साईड पार्ट कसं, तर 1 आणि 2 मध्ये अशा पद्धतीने मी समजावून सांगणार आहे तुम्हाला. तर ह्या पद्धतीने तुम्हाला इथे चेक करायचंय. हे बघा, तर शिवण्यामध्ये इथे जर तुमचं परफेक्ट कटिंग येत असेल तर शिवण्यामध्ये मिस्टेक होण्यासारखं काहीच नाहीये. ओके, तर ह्या पद्धतीने तुम्हाला जर तसं जमत नसेल तर तुम्ही ह्या पद्धतीने टक्सचा तुमचा जितका टक्स असेल तो फोल्ड करून घ्यायचा आहे. मार्जिन तुम्ही शिलाईमध्ये किती दाबतात ते तुम्हाला मार्किंग करायचं आहे आणि हा साईड पार्ट त्याच्यावरती ठेवायचा आहे. ओके, अशा पद्धतीने ह्या तुम्हाला ज्या सिक्रेट टिप्स होत्या त्या मी इथे सांगितलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने हे पार्ट आपल्याला इथे चेक करून बघायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता. नंतर हे आपलं इथे योगपट्टीमध्ये जाणार आहे, तर इथे आपलं हे येणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने हे मार्जिन इथे दाबलं जाणार आहे. तर परफेक्ट असं आपलं इथे कटिंग झालेलं आहे. हे बघा, अशा पद्धतीने हा कोन थोडासा पुढे जातो आणि ह्या पद्धतीने आपली टीचिंग होणार आहे. ती योगपट्टी सुद्धा आपली परफेक्ट इथे आलेली आहे, तुम्ही बघू शकता. हे शिवल्यानंतर थोडंसं हे पुढे सरकतं, ते अगदी परफेक्ट असं आपलं हे फिटिंग मध्ये टीच करून होतं. तर ह्या पद्धतीने तुम्हाला चेक करून बघायचं आहे की Paper पॅटर्न आपला व्यवस्थित कट झालेला आहे की नाही. साईड पार्ट पेक्षा कटोरीचा पार्ट हा अर्धा इंचाने एक्स्ट्रा यायला हवा आणि नवीन शिकत असतील तर तुम्ही 0.75 इंच घ्या. ओके, दोन लाईनने जर जास्त होत असेल कटोरीचा पार्ट तर तो कट करता येतो, परंतु अर्धा आणि पाऊण इंच जर जास्त होत असेल तर तुमचं Paper कटिंग मध्ये काहीतरी मिस्टेक झाली असेल किंवा तुम्ही शिवताना काहीतरी मिस्टेक केली असेल, ओके, तरच असा प्रॉब्लेम होतो, नाहीतर होत नाही. त्याच्यामुळे तुम्हाला ते चुका लगेच आपल्या लक्षात येत नाही. ज्यावेळेस तुम्ही जसं जसं प्रॅक्टिस करणार त्यावेळेस तुमच्या चुका लक्षात येते. तर तुमची चूक कुठं झालेली आहे ती तुम्हाला शोधून काढायची आहे. ओके, आता मेन मुद्दा म्हणजे आता हे आपलं क्लिअर झालं, ते ताईंची कमेंट्स होती म्हणून मी त्यांच्यावर हे व्हिडिओ बनवलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा जो कटोरीचा पार्ट आहे तर तो इथे आपण कटोरी जोडतो. ओके, तर कटोरीचा पार्ट इथे मी ठेवते परफेक्ट असं मी मार्किंग करून घेतलेलं आहे, कारण व्हिडिओ जास्त मोठा होतो म्हणून. तर काय होतं, इथे मार्किंग जसंच्या तसं मी करून घेतलेलं आहे. तर इथे शिलाई मार्जिन वाढवायची का नाही वाढवायची असं मला बऱ्याच ताई विचारतात, तर बिलकुल वाढवायची नाही. जसं प्रिन्सेस कट मध्ये वाढवतो तसं आपल्याला कटोरीच्या साईड पार्ट मध्ये बिलकुलही इथे शिलाई मार्जिन वाढवायची नाहीये. ओके, जसं मी इथे तुम्हाला कटिंग दाखवते हे जसंच्या तसं ठेवून मार्किंग करून घ्यायचंय. याच्यामध्ये शिलाई मार्जिन सर्व ऍड केलेले आहे, त्याच्यामुळे सुद्धा हे अशा पद्धतीने तिरकस धाग्यामध्ये ठेवायचंय आणि कट करायचंय. योगपट्टी सुद्धा तुमची जिथे सेट होत असेल तिथे तुम्हाला ही ठेवायची. ते योगपट्टी मी इथे ठेवून ही व्यवस्थित परफेक्ट अशी मार्किंग करून घेतलेली आहे आणि आपली जो बॅक साईडचा पार्ट आहे तो सुद्धा मी इथे ठेवून मार्किंग करून घेतलेला आहे. बघा, परफेक्ट असं मार्किंग करून घेतलेलं आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता जी sleeves आहे ती मी उभ्या धाग्यामध्ये कट केलेली आहे अशा पद्धतीने. बॅक आणि फ्रंटचा दोन्ही डबल कपडा मी इथे अस्तरचा फोल्ड करून घेतलेला आहे आणि ह्या पद्धतीने मी इथे मार्किंग करून घेतलेलं आहे. तर परफेक्ट असं इथे मार्किंग करून घेतल्यानंतर आता आपल्याला इथे कट करायचं आहे. मेन मुद्दा आपले हे दोन पार्टचा होता. आणि अजून योगपट्टी का कमी पडते, ओके, योगपट्टी का कमी पडते ते पण सांगते मी तुम्हाला. तर इकडे जोडताना अर्धा इंच असं कमी पडते ही योगपट्टी, अशा पद्धतीने कमी पडते, मग फिटिंगला प्रॉब्लेम येतो. ओके, तर काय करायचंय तुम्हाला, हे जे आपण इथून थोडंसं असं तिरकस घेतो, तिरकस कट करतो, त्यावेळेस तुम्हाला काय करायचंय, ते तिरकस कट करतो ना तर तो हे अंतर मोजून घ्यायचंय कटिंग करताना. आणि इथून आपला आता कटोरीचा माप इथून होता तर इथून हा भाग कट चेक करायचा आणि हा पण भाग चेक करायचा. आणि त्याच्यापेक्षा तुमची योगपट्टी आहे ती 2 लाईनने जास्त घ्यायची. तर इथे माझं 4.5 ला थोडंसं जास्त आलेलं आहे, 4.5 आणि एक लाईन आलेलं आहे. तर इथे पण मी 4.5 परफेक्ट घेतलेलं आहे. ओके, हे बघा 4.5 आणि एक लाईन इथे आलेलं आहे आपलं. इथे तुम्ही बघू शकता आपल्याला इथून जोडून होणार आहे, तर 4.5 आणि एक लाईन. तर इथे पण आपल्याला अर्धा इंच आपला इथे मार्जिन सोडून तर 4.5 इंच आणि एक लाईन परफेक्ट येत आहे. ओके, थोडंसं एक लाईनला पण दोन्ही पार्टमध्ये थोडंसं कमी आहे, परंतु एक लाईन आपण इथे पकडू. तर परफेक्ट असं आपलं हे साईड पार्ट इथून हे बरोबर येते, कारण हे तिरकस घेतो त्याच्यामुळे हे अंतर वाढून जातं. हे पण इथून चेक करून बघायचं, म्हणजे जर कमी होत असेल तर तुम्हाला ह्या साईडला थोडंसं वाढवून घ्यायचंय. ओके, इथे वाढवायचंय तुम्हाला ह्या साईडला. अशा पद्धतीने तुम्हाला हे कटिंग करायचंय. मेन आता तुम्हाला सांगते की जी मूळ कटोरी असते, आता इथे तुम्ही बघू शकता मी Paper cutting आता जस्ट केलेलं होतं. तर इथे सांगते मी Paper cutting करून झाल्यानंतर मला कमेंट्स आल्या. तर इथे तुम्ही बघू शकता हे जे Paper पॅटर्न मी इथे कट केलं होतं, तर ही मूळ कटोरी आहे. तर मूळ कटोरी इथे आपला हा सेंटर आहे टक्सचा. ओके, कटिंग माझं जे आहे त्याच्यामध्ये हा मेन टक्स आहे. तर इथून खालच्या बाजूला तुम्हाला 2 लाईन, मी तुम्हाला अर्धा इंच पण सांगत नाही कारण एखाद्या साईडमध्ये ना कमी पडते. आता इथे आहे तो म्हणजे जास्त होते कटोरी, तर तुम्हाला इथे काय करायचंय ताई, तुम्हाला तुमची जर कटोरी जास्त होत असेल तर इथे तुम्हाला 2 लाईन किंवा 3 लाईन ह्या टक्स पासून अशा पद्धतीने तिरकस ही जी मूळ कटोरी आहे ती कट करून घ्यायची. ओके, अशा पद्धतीने कट करायची. कट केल्यानंतर ती नंतर आपल्याला पेपरवरती वाढवायची. पेपरवरती ह्या पद्धतीने ठेवून तुम्हाला वाढवाय. आता माझी कट झालेली होती, परंतु इथे तुम्हाला फॉर एक्झाम्पल साठी मी सांगितलेलं आहे. अशा पद्धतीने ती ठेवून जशीच्या तशी ड्राफ्टिंग करून घ्यायची आहे आणि मग साईडला तुमची जितकी कटोरी तुम्हाला जशी वाढवायची त्या मापानुसार तुम्ही वाढवू शकता. मेन पॉइंट आपला इथेच आलेला आहे, तुम्ही बघू शकता ह्या पद्धतीने. तर अशा पद्धतीने तुमच्या ह्या टिप्स होत्या. तुमची कटोरी जास्त होत असेल तर तुम्हाला वरच्या बाजूने थोडंसं कट करायचंच आहे. ओके, आणि मेन तिरकस धाग्यामध्ये कट करतो त्याच्यामुळे तुम्हाला जास्त कपडा हा हे दोन्ही पार्ट शिवताना आणि कट करताना अगदी काळजीपूर्वक तुम्हाला कट करायचं आहे. आता अशा पद्धतीने सर्व पार्ट आपले इथे मार्किंग करून झालेले आहेत. आता आपण कट करून घेऊया.
इथं नेकची मार्किंग आहे ती करून घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपण हे साईड पार्ट कट केलं तर इथे मी कोणताही कपडा ओढलेला नाहीये, तुम्ही इथे बघू शकता. ह्या पद्धतीने आपल्याला इथे ठेवून हे बघा मार्जिन सहित आपल्याला आल्यानंतर ते टीच केल्यानंतर परफेक्ट असा आपला हे पार्ट येतो. इथे थोडंसं ते अशा पद्धतीने येत असतं. ओके, तर परफेक्ट असा आपला इथे पार्ट हा जोडून होणार आहे, कुठेही कमी जास्त होत नाहीये. आता आपण वन बाय वन एक एक पार्ट कट करून घेऊया. इथे जॉईंट होतं म्हणून आपण ते जॉईंट पण कट करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथे काय करायचं आहे, ही sleeves आहे ती ओपन करून घेणार आहोत आपण इथे. तर इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपण ही स्लीवचं फ्रंट साईडचा मुंडा सुद्धा कट करून घेतलेला आहे. आता मेन फॅब्रिक वरती कट करून घेऊया. तर मेन फॅब्रिक वरती कसं कट करायचं ते आपण इथे बघणार आहोत. अशा पद्धतीने कट झाल्यानंतर Paper पॅटर्न वरती सुद्धा मी तुम्हाला सांगितलं होतं. आता इथे पण आपल्याला चेक करून बघायचंय. हे बघा, इथे थोडंसं आपलं हे जॉईंट बरोबर यायला पाहिजे.
हे बघा, अगदी परफेक्ट आपली इथे कटोरीचा जो पार्ट आहे तो परफेक्ट आलेला आहे. तर अशा वेळेस तुम्हाला चेकच करून घ्यायचं आहे. जो पार्ट तुमचा जास्त होत असेल तर तुम्हाला समजायचं आहे की आपलं Paper पॅटर्न हे चुकलेलं आहे. ओके, पुन्हा तुम्हाला Paper पॅटर्न काढायचं आहे. जोपर्यंत परफेक्ट असं Paper पॅटर्न आपल्याला काढता येत नाही तोपर्यंत आपल्याला ही प्रॅक्टिस करायची असते. एका वेळेस दोन वेळेस आपण कटिंग केलं तर कधीच आपलं जे शिलाई कामामध्ये परफेक्शन येत नाही आणि त्याच्यासाठी शिलाई कामामध्ये जे परफेक्शन तुम्हाला पाहिजे हवं असेल तर तुम्हाला त्याच्यासाठी प्रॅक्टिसच करायला हवी. ओके, आता इथे आपण ब्लाऊज मेन फॅब्रिक घेतलेला आहे तो पण आपण इथे कट करून घेणार आहोत. तर काय होतं ना, बऱ्याच वेळा बऱ्याच ताई कमेंट्स करून विचारतात, तर कमेंट्सला अशा पद्धतीने कमेंट्समध्ये जे उत्तर दिलं जातं अगदी परफेक्ट असं दिलं जात नाही. त्याच्यामध्ये जे मला समजावून सांगायचं ते मी व्हिडिओमध्ये इतकं परफेक्ट समजावून सांगते, तसं मला कमेंट्समध्ये सांगता येत नाही. तर काय करते मग अशा पद्धतीने जे टॉपिक आहेत तुमचे ना त्याच्यावरती मी अशाच पद्धतीने तुम्हाला समजावून सांगण्याचा प्रयत्न करते, म्हणजे जेणेकरून तुम्हाला तो टॉपिक हे परफेक्ट असं समजायला पाहिजे. कमेंट्समध्ये तितकं असं छानसं उत्तर देता येत नाही. आता आपण हे अशा पद्धतीने पार्ट ठेवून घेणार आहोत. इथे आपली sleeves येणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने परफेक्ट अशी sleeves आपली इथे कट झालेली आहे. त्याच्यानंतर तुम्ही इथे बघू शकता वन बाय वन एक एक पार्ट आपण इथे योगपट्टी इकडे ठेवलेली आहे मी. आणि त्याच्यानंतर हे बघा, हा सुद्धा Paper जसं अस्तरवरती ठेवलं होतं त्याच पद्धतीने ठेवायचं आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता या पद्धतीने आपल्याला हा पार्ट इथे ठेवायचा आहे. तर आता इथे आपल्याला काय म्हणजे इथे आपल्याला पायपिंगसाठी कपडा आहे ना काढायचा नाहीये, किंवा आपण जी पायपिंग करणार आहोत तर ती इथे कॉपर कलरची करणार आहोत. म्हणजे कॉपर कलर त्याच्यामध्ये हे आहे, त्याच्यामुळे कॉपर कलरची जर याला पायपिंग केली तर परफेक्ट असं Blouse दिसणार आहे. तर आता वन बाय वन आपण इथे कट करून घेऊया. हे कस्टमरचा हरतालिकेचं स्पेशल Blouse आहे आणि डिझाईनचं नाहीये, सिंपल नेक आहे परंतु थोडंसं डीप मीडियम नेक आहे, त्याच्यामुळं सुंदर असं याचं Blouse स्टिच होणार आहे. तर याचा टिचिंगचा व्हिडिओ सुद्धा तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे, म्हणजे तुमचं जे डाऊट आहे ते क्लिअर होणार आहे. तर इथे Paper cutting करताना कशा पद्धतीने करायचं आहे ते तुम्हाला व्हिडिओमध्ये समजलं असेल, काही शंका असतील तर परत तुम्ही मला विचारू शकता.
आणि मैत्रिणींनो, मी व्हिडिओमध्ये तुम्हाला म्हणजे आपले जे ऑनलाईन मी तुम्हाला शिकवते तर ते आपलं हरतालिका झाल्यानंतर मी कंटिन्यू करणार आहे. ॲक्च्युली हरतालिकेची गर्दी असल्यामुळं मी थोडंसं हरतालिका झाल्यानंतर 6 तारखेनंतर आपण लाईव्ह स्ट्रीमला पुन्हा सुरुवात करणार आहोत. त्याच्यामध्ये डिटेलमध्ये तुम्हाला शिकवलं जातं आणि ते त्याच्यामुळे आवर्जून आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा आणि शिलाई काम घर बसल्या तुम्ही सुद्धा ह्या पद्धतीने स्वतःचे ब्लाऊज स्टिच करू शकता किंवा कस्टमरचे ब्लाऊज शिवू शकता. साईडचं एक्स्ट्रा मार्जिन ठेवून आपल्याला मेन फॅब्रिक कट करायचा असतो. अस्तर परफेक्ट आपलं कटिंग झालेलं आहे. कटोरी सुद्धा उरेपमध्ये ठेवलेली आहे, म्हणजे तिरकस धाग्यामध्ये ठेवलेली आहे. बरेच व्हिडिओ मी असे अपलोड केलेले आहेत, पण मग बरेच वेळा ताई आधीचे अपलोड केलेले व्हिडिओ बघत नाहीत आणि म्हणून असा प्रॉब्लेम येतो. तुम्हाला व्हिडिओ शोधायचे आहेत, प्लेलिस्टमध्ये जायचंय, भरपूर सारे आपले जे व्हिडिओ आहेत ते अपलोड आहेत, परंतु जे नवीन सबस्क्रायबर ताई असतील किंवा नवीन ताई आहेत ना, त्यांना व्हिडिओ सापडत नाही आणि म्हणून मग मला व्हिडिओ बनवायला लागतं. नाहीतर मग जे झालेलं टॉपिक आहे त्याच्यावरती पुन्हा पुन्हा बनवायला पण मग आपलं जे पुढचं शिकायचं आहे ते राहून जातं. पुन्हा एका ताईची कमेंट्स होती की boatneck blouse अगदी परफेक्ट बसतात, परंतु पुढचा जो गळा असतो, पुढचा नॉर्मल गळा असेल तर तो थोडासा लूज होतो, पुढचा गळा लूज होतो आणि पुढचा जे हुक आहे ते उघडलं जातं. तर मग ते ब्लाऊज लूज झाल्यामुळे किंवा नेक हा जास्त डीप घेतल्यामुळे तो लूज होतो. तर का लूज होतं ते पण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये त्याच्यावरती डिटेलमध्ये आपण कटिंग बघणार आहोत आणि टीचिंग सुद्धा बघणार आहोत आणि तो ब्लाऊज मी तुमच्याबरोबर वेअर सुद्धा करून दाखवणार आहे. म्हणजे तुमचं जे डाऊट आहे ते क्लिअर होणार आहे. तर ही सुद्धा खूप मोठी समस्या आहे. म्हणजे आता boatneck ब्लाऊजची जास्त ट्रेंड चालू आहे आणि फ्रंट बाजू बॅक boatneck आणि फ्रंटला ओपन नेक, तर अशा पद्धतीने त्याच्यावरती पण आपण डिटेलमध्ये व्हिडिओ बघणार आहोत. तर स्टेप बाय स्टेप पद्धतीने त्या ताईंची सुद्धा कमेंट्स वरती व्हिडिओ, कारण खूप छान असं त्यांनी प्रश्न विचारलेला आहे, त्याच्यावरती पण आपण व्हिडिओ म्हणजे लवकरच बघणार आहोत. तर इथे संपूर्ण आपली कटिंग झालेली आहे. अस्तरचे जे थोडासा कपडा होता उरलेला तो पण मी आवरून घेतलेला आहे, कारण आपल्याला हात शिलाईची पट्टी लावण्यासाठी कमरेच्या साईडला लागणार आहे, हुकाई पट्टीसाठी लागतं. तर परफेक्ट असं आपल्या इथे कटिंग झालेलं आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत आपण असं नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.